प्राण्यांनंतर आता माणसाला बर्ड फ्लूची लागण झाली आहे की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. Dharashiv जिल्ह्यामध्ये बर्ड फ्लूचा संशयित रुग्ण आढळलाय. ढोकी गावामध्ये एका माणसाला, एका व्यक्तीला बर्ड फ्लू झाल्याचं कळतंय. लागण झालेला हा संशयित मांस विक्रेता असल्याची माहिती कळतीये. गेल्या काही दिवसांपासून तापानं तो फणफणला होता. ताप कमी होत नसल्यानं आरोग्य विभागानं त्याचा स्वॅब टेस्ट केली आणि व्यक्तीवर या आता सध्या उपचार सुरू आहेत. पशुसंवर्धन विभागाकडून बर्ड फ्लू मुळे ढोकी गावामध्ये कोंबड्यांचं सर्वेक्षण सुरू आहे आणि सर्वेक्षण सुरू असताना ढोकी गावातल्या एका मांस विक्रेत्याला बर्ड फ्लूची लागण झाल्याचा हा संशय व्यक्त होतोय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ज्ञानेश्वर, महत्त्वाची बातमी कळतीये. खरं तर माणसामध्ये बर्ड फ्लू आतापर्यंत तरी झालेलं नाहीये, मात्र प्राण्यांतर माणसाला बर्ड फ्लूची लागण झाल्याचा संशय आहे. काय नेमकं या संदर्भातले अपडेट आहेत?
अनुपमा, Dharashiv जिल्ह्यामध्ये खरं तर बर्ड फ्लूचा धोका मोठ्या प्रमाणात वाढतो आहे. मागच्या काही दिवसामध्ये तो कावळ्यांमध्ये आढळला होता. जवळपास बावन्न कावळे या बर्ड फ्लूमध्ये मृत्यू पावलेले आहेत आणि या बर्ड फ्लूची लागण आता माणसाला झाली असा संशय आरोग्य विभागाला आलेला आहे आणि त्याने एका व्यक्तीचा स्वॅब घेतलेला आहे. तो व्यक्ती सध्या Dharashiv मध्ये उपचार घेतो आहे आणि त्याला ह्या बर्ड फ्लूची लागण झाली असावी असा एक अंदाज किंवा असा एक संशय आरोग्य विभागानं व्यक्त केलेला आहे आणि त्या अनुषंगाने त्याची तपासणी सुरू आहे. खरं तर बर्ड फ्लू हा फक्त प्राण्यांना म्हणजे कावळे आणि कोंबड्या या पर्यंत मर्यादित त्याचा संसर्ग असतो, मात्र हा Dharashiv जिल्ह्यामध्ये माणसांना, व्यक्तींना झाल्याचा देखील संशय आहे. अपवादानं खरं तर हा ही लागण होते असं आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आता या सगळी पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे.
हम्म हम्म
ढोकी परिसरातील पोलीस ठाण्यामध्ये एकवीस फेब्रुवारी रोजी कावळ्याचा मृत्यू झाला होता आणि त्याची तपासणी केली असताना हे सगळे कावळे बर्ड फ्लूने मृत्यू पावल्याचं लक्षात आले.
हम्म
त्यानंतर कुठेतरी प्रशासन अलर्ट मोड वर आलेलं आहे. सध्या ढोकी गावामध्ये दहा किलोमीटर परिसरात अलर्ट झोन घोषित करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी जे काही मांस विक्रेते आहेत त्यांची दुकानं देखील बंद करण्यात आलेली आहेत.
हम्म हम्म
एक जो संशयित सापडला आहे तो तो देखील मांस विक्रेता आहे असं आपल्याला माहिती मिळते.
ठीक
एकंदरीत काय तर आता जो बर्ड फ्लू पूर्वी प्राण्या पक्ष्यांमध्ये होता त्याची लागण आता माणसांना झालेली या उदाहरणावरून लक्षात आलेलं आहे. अनुपमा.
ठीक, धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या माहितीसाठी. आता पुण्यातल्या नॅशनल इन्स्टिट्यूट व्हायरोलॉजी प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी स्वॅब पाठवला आहे. त्याचा अहवाल आल्यानंतरच या संदर्भातली आणखी पुष्टी होईल. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे आपल्याबरोबर होते. तर ही महत्त्वाची बातमी आपल्याला Dharashiv मधून कळतीये. Dharashiv मध्ये एका व्यक्तीला, एका माणसाला अशा प्रकारे बर्ड फ्लू झाला असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. मांस विक्रेता होता हा आणि गेल्या काही दिवसांपासून त्याला ताप येत होता. हा ताप कमी होत नाहीये, त्यामुळे आरोग्य विभागानं त्याचा स्वॅब घेतलेला आहे. त्याची चाचणीसाठी आता हा स्वॅब तपासणीसाठी पुण्याच्या नॅशनल इन्स्टिट्यूट व्हायरोलॉजी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आलेला आहे. अर्थात हा अहवाल आल्यानंतरच या संदर्भातली आणखी पुष्टी मिळणार आहे. मात्र Dharashiv मधून ही महत्त्वाची बातमी कळते. पशुसंवर्धन विभागाकडून बर्ड फ्लूमुळे ढोकी गावामध्ये सध्या कोंबड्यांचं सर्वेक्षण सुरू आहे. काही कावळे मरून पडले होते, त्यामुळे सर्वेक्षण सुरू असताना ही महत्त्वाची माहिती पुढे येते. तर या संदर्भात आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याबरोबर आमची चर्चा झाली आणि काही वेळातच ते माहिती घेऊन zee चोवीस तासशी संपर्क साधणार आहे. त्यामुळे आरोग्यमंत्री या संदर्भात काय माहिती देतात याकडे आता आपलं लक्ष असणार आहे. तेव्हा एखाद्या मानवामध्ये बर्ड फ्लूची लागण होणं हे खरं एक खरं तर वेगळी गोष्ट आहे. आतापर्यंत पक्ष्यांमध्ये, पक्षीवर्गीय प्राण्यांमध्ये अशा प्रकारे बर्ड फ्लूची लागण झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. यामध्ये कोंबड्या असतील, इमू असेल किंवा कावळे असतील, अशांमध्ये बर्ड फ्लू झालेला पाहिलेला आहे. आणि बर्ड फ्लूमुळे अनेक कोंबड्या कोंबड्यांना दहन केल्याचं सुद्धा खरं तर पुढे आलेलं आहे. मात्र अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीमध्ये बर्ड फ्लू होणं ही खरं तर अपवादात्मक गोष्ट आहे. त्यामुळे जर या संशयित रुग्णाला बर्ड फ्लूची लागण असेल तर अर्थातच प्रशासन यावर खबरदारीचे उपाय निश्चित घेईल आणि सरकारला सुद्धा या संदर्भात महत्त्वाच्या उपाययोजना करणं गरजेचं राहणार आहे. तर सध्या Dharashiv मधून ही महत्त्वाची बातमी कळतीये, ती म्हणजे सध्या एक संशयित रुग्ण आढळलेला आहे आणि त्याला बर्ड फ्लूची लागण झाली असावी असा हा संशय आहे.